नमस्कार.
महाराष्ट्र हा लोकपरंपरे जपणारा असा एक प्रांत आहे आणि अशा या प्रांतामध्ये लोककलेचा विचार जर केला तर आपल्याला तमाशा ही लोककला खूप खऱ्या अर्थानं लोकांच्यामध्ये लोकप्रिय झालेली लोककला आहे. जशी महाराष्ट्रात लोकसाहित्य परंपरेमध्ये अनेक लोकनाट्य आहेत, गोंधळ, जागरण, दशावतार जशी आहेत, ललित आहेत, त्या पद्धतीनं तमाशा ही लोकनाट्य गेल्या कित्येक वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजसुद्धा आपलं अस्तित्व टिकून आहे. आता तमाशाचा बाज जरी बदलला असला तरी पारंपरिक बाज असणारा जुना तमाशा ज्यावेळेला आपण डोळ्यासमोर ठेवतो तो एकोणीसशे ऐंशीच्या अगोदरचा.
हां
आणि एकोणीसशे ऐंशीच्या अगोदर पारावरचे लोकनाट्य तमाशे, कनाटीतले लोकनाट्य तमाशे की खूप गाजत होते. मग वगनाट्याला महत्त्व होतं, चित्रपटातली गाणी फारशी नव्हती, लावण्या, गणगवळण, गवळणी, शृंगारिक गवळणी, छक्कड गाणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी लोकांना खूप आवडत होत्या.
हां हां सगळ्या तमाशातल्याच गोष्टी.
का सगळ्या सगळ्या गोष्टी तमाशा म्हणू म्हणून जो बाज होता तो त्या काळात होता. त्यामुळं त्याचे सगळे वारसदार, त्या सगळ्या साक्षीदार आज या ठिकाणी पुढे बसलेले आहेत. त्यांचं नाव आहे शाहीर रामहारी भाट पेडकर. बापूंनी जवळजवळ एकोणीसशे पंचावन्न सालापासून ते काम करतात मराठी तमाशा परंपरेमध्ये. एक अगदी जुनं दहावी अकरावी झालेला हा माणूस आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये ज्यावेळेला तमाशासाठी आपलं स्वतःचं जीवन समर्पित करतो त्यावेळेला एक बारा हजाराची खंडणी नावाचं त्यांचं त्यावेळेला त्यांच्या वयाच्या विसाव्या बावीसाव्या वर्षी त्यांनी लिहिलेलं एक वगनाट्य, लिहिलेलं म्हणजे ते लिहिलंच नाही आहे, त्यांनी त्यावेळेला त्यांच्या स्वतःच्या कल्पकतेनं त्यांनी ते वगनाट्य बसवलेलं होतं आणि ते स्वतःच्या तमाशा फडातून करत होते. त्याचे काही प्रवेश आणि त्याच्यातल्या काही रचना, त्याच्यातली गाणी या ठिकाणी ते आपल्यासमोर कथन करत आहेत, सांगत आहेत. तर बापू, आता तुम्ही तुमचे जे बारा हजाराची खंडणी वगनाट्य आहे किंवा पतिव्रतेच्या संदर्भातला जो काही भाग त्याच्यामध्ये तुम्ही सांगायला लागलाय आणि खूप सुंदर काय सांगायला लागलाय, आता पुढचा काहीतरी एक प्रवेश तुम्ही सांगायला लागलाय, त्याच्यातली काही गाणी आहेत ती तुम्ही सादर केली तरी चालतील.
हां हां चालतं. आता दरबार भरलेला आहे, काय दोन हवालदार आहेत आणि विक्रम प्रधानजी. त्यावेळेला महाराज म्हणतात, विक्रम प्रधानजी खरोखरच तुमचं डोकं म्हणजे डोकं, पराक्रम काय केला नाही तुम्ही, पण तुमचं डोकं फार सुंदर आहे. ते हवालदार म्हणतात, डोकं सुंदर आहे पण आज कातरलेलं नाही, केस सगळी तशीच आहे ती, हराम करून तुम्ही बोलू नका. तुम्ही जो मगाशी विषय काढला, त्या शेतकऱ्याच्या हातात जो फुलाचा गजरा होता तो कशाबद्दलचा का गजरा आहे आणि रोज आहे तसा प्रफुल्लित दिसतो तो विक्रम. अहो महाराज रोज येतो तो गजरा, अगदी आत्ता तोडून तयार केलेल्या गजऱ्यासारखा गजरा, म्हणजे सुकलाच नाही तो गजरा. का सुकत नाही हे महाराज तो आता आल्यानंतर त्याशिवाय सेनापतीची जागा देऊ नका आणि हे करू नका. मग ठीक आहे, त्यांना बोलवून घेतो आणि त्या गजऱ्याबद्दलची जी परीक्षा आहे ती नंतर पाहू. हवलदार, जावा नवीन सेनापतींना पाचारण करा. जरे त्या सेनापतीला पाचार मार, हरामखोर पाचारण करा म्हणजे बोलावून आणा का पाचार मारा, बस जा बोलवून आणा. मग सेनापती महाराज, नवीन सेनापती महाराज, महाराजांनी दरबारमध्ये बोलावले, ताबडतोब हजर व्हा. महाराजांच्या चरणी शतशाही प्रणाम. राजे, का बोलावलं होतं? आता नियमाप्रमाणे तुम्ही आमच्या राज्याचे सेनापती झाला, हा दहा हजार इनाम तुमचा तुम्हाला आणि मुख्य सेनापतीची जागा आणि उजव्या खुर्चीचा मान. पण एक प्रश्न आमच्या विक्रम प्रधानजीचा आहे, तो तुम्हाला ऐकावा लागेल. बोला, तुमच्या हातात जो फुलाचा गजरा आहे तो रोज तुम्ही फुलं तोडून तयार करून बांधून येता का तो कायमचाच आहे? काय भानगड त्या गजऱ्याची काय? महाराजे, हा हातातला गजरा म्हणजे बायको, माझ्या बायकोचं पतिव्रत्य पद आहे. ज्या दिवशी बायको माझी कलंकित होईल त्या दिवशी हा गजरा सुकेल. म्हणजे अहो महाराज विचार करा, म्हणतोय बायको कलंकित झाली की पुन्हा गजरा सुकल. सकाळी तोडलेली फुलं दहा अकरा वाजू तर पाकून मिळून जाते ती, हे आम्हाला पटत नाही असं. ठीक आहे, मग त्यासाठी असं करा, तुमची बायको पतिव्रता आहे फक्त या फुलाच्या गजऱ्यावरून, ठीक, तुम्ही सेनापती झाला, पण आमच्या राज्याचा नेम नवीन सेनापतीनं कांचनपूरला जायचं आणि बारा हजाराची खंडणी वसूल करून घेऊन यायची. विक्रम, बारा हजाराच्या खंडणीत जर काय दोन रुपये कमी पडले तर सेनापती पद खलास. आपण त्या ठिकाणी काही गरीब शेतकरी असणार, त्यांच्याकडे नाही मिळालं तर काय? गरीब शेतकऱ्यांना कैद करा, तो प्रधानजी म्हणतो गरीब शेतकऱ्यांना कैद करा, तुरुंगात टाका, पण बारा हजाराची खंडणी वसूल झालीच पाहिजे. ठीक आहे, प्रयत्न करीन मी. जावा कांचनपूरला. हवालदार, त्यांना कांचनपूरची कांचनपूरचा मार्ग दाखवा. ठीक आहे, चला तुम्हाला कांचनपूरचा मार्ग. आता विक्रम प्रधानजी, तिच्या बायको बायको त्याची कलंकित झाली की तो गजरा सुकणार आहे असा तो म्हणतोय, पण यावर तुमचा विश्वास कशाचा विश्वास हो? चुकीच आहे ती. मग आता त्याची बायको पतिव्रता कशी ही तुम्ही आणि दोन हवालदारांनी पाहिलं पाहिजे.
हं.
तिची कसून परीक्षा घ्या.
ती परीक्षेत उतरली पाहिजे. शक्यतो तिच्या पतिव्रत्य पदाचा डाग लावण्याचा प्रयत्न तुम्ही करा.
भंग झाला पाहिजे. हां.
हा पतिव्रत्य पदाचा भंग झाला पाहिजे असं तुम्ही तिघांनी करायचं. तेव्हा उद्यापासून त्या कामाला सुरुवात करा. नवीन सेनापती खंडणी वसूल करायला गेले, आता तुमचं उद्यापासून ते काम. ठीक आहे राजे, दोन दिवसाच्या आत त्याची बायको पतिव्रता का बदफैले हे तुमच्या दरबारमध्ये मी हजर करतो. ठीक आहे, जावा. तिथे दरबार बरखास्त. आता
पुढचा प्रसंग.
लगे पुढं. आता ह्या गेल्यानंतर दोन हवालदाराला विक्रम प्रधानजी बोलवून घेतो. हवालदार, अरे विचार कर, फुलं तशी सुकली, किती दिवसाची फुलं तशी प्रफुल्लित राहते ती, म्हणजे असली कसली बायको पतिव्रत आहे. आणि हा महाराज, हे बघा, जाऊन परीक्षाच घेतली पाहिजे. हवालदार तू आधी जा, धर्मशाळेत नाही, नवीन सेनापतीला बंगला दिलाय, त्या बंगल्यात जाऊन तिची परीक्षा घ्या.
हां.
ठीक आहे प्रधानजी, मी परीक्षा घेऊन येतो. मग ते पहिला हवालदार जातो, वाड्यात कोण आहे का? मग ती सत्यवानाची बायको म्हणते, कोण आहे? हवालदार. आता जगाला दिसायला मी हवालदार आहे, पण राज्याची सगळी सूत्र माझ्या हातात. मी राजाहीपेक्षा श्रेष्ठ राजा, म्हणजे राजाहीपेक्षा. मग या या बसा. ठीक, हे तुमचं लग्न वगैरे झालं? आता तिथं लबाड बोलायला सुरुवात करते ती.
हं.
लग्न वगैरे तुमचं झालंय का? नाही नाही. आणि तो सेनापती झालेला कोण? तर तो माझा भाऊ आहे. तुमचं लग्न झालं नाही आणि माझं तर कुठं झालं?
मग तिथं खोटं का बोलते ती?
ते खोटं म्हणजे परीक्षा घेण्यासाठी.
हां, हां, हां.
तर खरंच तुमच्यावर माझं प्रेम बसले, प्रेम बसले, ठीक आहे. मग माझंही तुमच्यावर प्रेम बसले. हा, मग काय प्रश्न आहे. महाराजसुद्धा माझ्या शब्दाच्या बाहेर नाहीत. प्रधानजी अमुक तमुक सगळं, सगळी राजधानी माझ्या शब्दाच्या पुढं जात नसते. आणि आपण लगीन कधी करायचं? आधी करूया, पण एक असं करा, उद्याच लग्न आटपून टाकू. तुम्ही बाशिंग बिशिंग बांधून तयारीने या. येतो. तिथून तो बाहेर निघून येतो. आईला ह्यो चान्स या सांगायचा नाही त्या विक्रम प्रधानजीला आणि त्या हवालदारला सांगायचा नाही.
हं. सांगायचं. दुसऱ्या हवालदारला. हां.
आता ती लगीन करूनच मोकळं व्हायचं. ही काय खोटं, ती काय हातात का जरा कशाचा आणि काय कशाचं काय खोटं आहे.
हं.
ही तिची बन आहे, पण ती फसवलेलं असते, त्याला माहिती नसते ती.
हं. हं, हं.
मग जातोय हां, तो विक्रम प्रधानजी, अरे हवालदार तो गेलाय. हां हां, तर ती काय म्हणते, उद्या तुम्ही आठ वाजता इथे यायचं, बाशिंग बांधून तयार.
हं.
कोणच्या ते लग्न करायचं त्या हवालदारला बाशिंग बांधून तयारी नाही यायचं आठ वाजता.
करायचं हां. हं.
ठीक, उद्या आठला मी बाशिंग बांधून तयार येतो.
तो जातो. हं.
ते निघून जातो. ते एक हवालदार आणि ते विक्रम प्रधानजी, अरे हवालदार, जो पहिला हवालदार जो गेलाय तो अजून परत आला नाही, काय भानगड काय, किती वेळ झाला?
येत.
तर आले आले आपल्या राजधानीचे मुख्य हवालदार आले. अरे मुख्य तू कसा? मी गेलो. काय राव बाई, थकाला थूर लागू देना, झोडपून मला बाहेर काढला तो.
हं. हं.
तो बाजूला म्हणून तू यांना खरं काय सांगायचं नाही, लगीन करून मोकळं घ्यायचं असं.
हं. हं.
अहो बाईनं तर मारून मला बाहेर काढला, बाई काय थकाला थूर लागू बिचारी. ठीक आहे, हे तुमचं काम नाही हवालदार, तुम्ही जाऊन या.
दुसरा हवालदार जातो.
दुसरा हवालदार मग तो लगेच, अरे तुझं काम नाही, मी बघतो काय असेल ते. मग हवालदार जातो, शिव हवालदार जातो. वाड्यात कोण आहे, कोण पाहिजे? तर बाहेर येऊन पाहायचं कोण आहे ते. कोण हवालदार? हवालदार पुन्हा म्हणायचं नाही. हवालदारचा ड्रेस घातलेला मी महाराज आहे. राजधानीत काय चालली गुप्त खलबत ती बघण्यासाठी मला हवालदारचा ड्रेस घालावा लागतो. तसा मी महाराजच आहे, राजे साहेब म्हणून बोलवायचं. बरं या महाराज राजे साहेब. बर, कोण कोण आहे घरात? काय नाही, मी एकटीच आहे. पण ते तुमचा नवरा कोणी सांगितलं तुम्हाला तुमचा माझा नवरा म्हणून? हा ते तुमचं जिथं सेनापती झालं, छे माझा भाऊ आहे तो. हा भाऊ, आणि तुमचं लग्न वगैरे? लग्न नाही झालं तर भावाच्या मनात का होईल तेव्हा करणार. मग मी राजाच आहे, माझी पटराणी हो आणि राजाची राणी हो, तुला काही कमी पडणार नाही. ठीक आहे महाराज, चालेल. मग आता असं कर, मी तुझा नवरा, तू माझी बायको. आता मला पानाचा विडा, म्हणजे तिथं प्रेमरसाचा पानाचा विडा गाणं घेत होती.
मग तिथं गाणं आहे का?
हा गाणं, दे प्रेमरसाचा विडा मला पानाचा, दे प्रेमरसाचा विडा मला पानाचा, रामायणातील रामसीताती, रामायणातील रामसीताती, तू राधा मी कृष्ण हात दे हाती ग, तू राधा मी कृष्ण हात दे हाती, कर विचार तुझ्या ग मनाचा, दे प्रेम रसाचा विडा मला पानाचा.
कुठलं?
सत्यवान आणि अगं मी सत्यवान आणि तू माझी सत्य सावित्री. सत्यवान आणि सत्य सावित्री, सत्यवान आणि सत्य सावित्री, तू सत्यभामा तुझा मी श्रीपती ग, तू सत्यभामा तुझा मी श्रीपती ग, तू ग राणी मी राजा राज्याचा, दे प्रेम रसाचा विडा मला पानाचा. शाहीर रामहारी ऐक ग नारी, शाहीर रामहारी ऐक ग नारी, मी प्रेम वेडा फसलो प्रेमाच्या बाजारी ग, मी प्रेम वेडा फसलो प्रेमाच्या बाजारी, कर विचार तुझ्या ग मनाचा, दे प्रेम रसाचा विडा मला पानाचा.
वा वा.
गाणं बर, आता आपण लग्न करून राजा राणीसारखं राहायचं, हे राज्य सगळं माझ्या ताब्यात आणि तू माझी राणी मी तुझा राजा.
हां.
बर, लग्न कधी करायचं? उद्या नऊ वाजता लग्न करूया.
हं.
उद्या लगेच बाशिंग बांधून तयारीत यायचं. उद्या नऊ वाजता आलं की आपलं लग्न केलं की तुम्ही राजन मी बाई राणी तुमची.
हं.
ठीक ठीक ठीक.
तो पण सांगतोय कोणाला सांगायचं नाही आता.
हा
हां.
बाहेर पडतो. आता ही गोष्ट ह्या विक्रम प्रधानजीला सांगायची नाही, महाराजासनी बी सांगायची नाही.
हां, ह्यो पण म्हणतोय.
ते आता गपचीप खटका पाडून मोकळं व्हायचं.
हं.
काय देखणी बाई आहे, आणि ते तिचा भाव आहे, आणि कशाच काय तवा, आणि ते तुझ्या मनात आले होते लगीन करून दे, पण ही गोष्ट आता ह्याच करू द्यायची नाही.
हं. हां. हां.
येतो, नमस्कार महाराजे, काय झालं? आला जाऊन, काय राव बाई, अरे बापरे, एकदम तलवारीचं पान दारात सुद्धा उभा करू दिलं नाही, लाता घालून मला पिटवला.
हं.
आता कशाला थांबायचं तिथं? अरू ती आता मी परीक्षा घ्यायला जाणार, पण ती बाई काही घरात आत येऊ देत नाही. ते अरे गाढवानो, तुमचं दोघांचंही काम हे नव्हे, तिथं हा विक्रम प्रधानजीच गेला पाहिजे. महाराजे जातो आणि ती बायको, ती त्याची बायको कशी पतिव्रत आहे तेच बघून येतो.
हं.
मग ठीक आहे, जा आणि ताबडतोब बघून या. आता प्रधानजी गेला.
हां. बरं ठीक आहे बापू, तुम्ही हे सगळं सांगायला लागलाय एक एक प्रसंग आणि खूप तो लोकांना, प्रेक्षकांना खूप आवडत असणार आहे.
हां
म्हणजे हे प्रेमरसाचं गाणं असेल किंवा एक एक प्रधान जे आता म्हणजे तो प्रत्येक शिपाई जातोय तो त्याला तो सुद्धा प्रेमानं कसा वेडा झाला आहे, त्याचं चारित्र्य भ्रष्ट कसं करण्याचा प्रयत्न करतोय.
हां तर हां हां
म्हणजे खरोखर एक नीतिमत्ता सोडून वागणारी माणसं समाजात कशी असतात हे दाखवण्याचा प्रयत्न अ, त्या वगनाट्य लेखकाला त्याच्या डोक्यात असतो.
हां भल्या बुऱ्याचं चांगलं वाईट करणारे कसं अशी माणसं जन्माला आलेली.
हा, कसं आले आलेली आहेत आणि ती वाईट माणसं दाखवायची एवढं असं असतात. आणि म्हणून रजवाडी वगाचं हेच कौशल्य आहे की अ, याच्यामध्ये सगळ्या काल्पनिक गोष्टी दाखवायच्या आणि काल्पनेतनं वास्तवतेचं भान आणून द्यायचं.
होय. हां,
हां, आणि म्हणून मराठी तमाशा परंपरेमध्ये आजपर्यंतची वगनाट्य सगळी जी गाजलेली आहेत त्याला ती कारण आहे.
ना शेवट आला. हां,
आणि म्हणून तुम्ही हे एक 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 सांगायला लागलाय. पुढं काय होतंय?
आता पुढं प्रधानजी म्हणतो, या दुनियावाला हे तुमचं काम नाही, मीच जाऊन त्या बाईची परीक्षा घेतो. राजे मी येतो. हा विक्रम प्रधानजी जातो. गेल्याबरोबर वाड्यात कोण आहे? कोण कोण पाहिजे, कोण नाही, मला ओळख नाही. आज सगळं राज्य मला ओळखतं आणि तू ओळखलं नाहीस. कोण आपण? इथले महाराज आहेत ना, त्यांचा मी सूत्रधार. म्हणजे महाराजांच्याही पेक्षा मोठी किंमत आपल्याला. तेव्हा बसण्याची या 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 बसा बसा. बसल्यानंतर ठीक आहे, आपण कोण? आणि तो तो दरबारमध्ये येऊन सेनापती झाला आहे तो कोण? तो माझा भाऊ. हा भाऊ, हो. तुझं लग्न वगैरे? तर नाही लग्न झालेले. मला आता माझा भाऊ कधी करेल त्यावेळेला भावाला सांगून एवढा लग्नाचा खटका उडाव. अजून माझंही लग्न झालेलं नाही, मी असाच आहे. अगं वेडे, तुझं हे सौंदर्य पाहिल्याबरोबर माझ्या जीवानं माझ्या अंतकरणानं ठाव फोडला. हे पाखरू माझ्या ताब्यात कधी येईल आणि मी कधी हिचा धनी होईल, राजा होईल, नवरा होईल असं जीवाला माझ्या झाले. अगं ये जवळ, अगं ये. अहो एवढी गडबड का आहे की आपण लग्न करूया. लग्न कधी करायचं? लग्न आत्ता करूया लगेच, येडपटच असते ती.
हम्म.
आता करूया लगेच, आता लगेच नको, उद्या दहा वाजता या आणि सगळ्या तयारीने यायचं लग्नासाठी. हळद लावून तिथंच अंगाला या आणि ती बाशिंग बांधून या. तिथं आल्यावर काय, एक माझ्यासाठी बाशिंग घेऊन या, एक काय चार बाशिंग घेऊन येतो. खरंच अगं जरा एक वेळ मला कडकडून भेट तरी. इथे ते गाणं घेतो प्रधानजी.
कुठलं? हां ठीक आहे. हां.
भेट कडकडून या क्षणी, भेट कडकडून या क्षणी, मी चंद्र तू माझी चांदणी ग, मी चंद्र तू माझी चांदणी ग, मी चंद्र तू माझी चांदणी, तुझ्या प्रेमात झालो मी गुंग, तुझ्या प्रेमात झालो मी गुंग, जसा राधेचा श्रीरंग, जसा राधेचा श्रीरंग, चल उडवूया पतंग गगनी, चल उडवूया पतंग गगनी, मी चंद्र तू माझी चांदणी ग, मी चंद्र तू माझी चांदणी.
वा वा.
ओठ रुसले ग गुलाब कवळे, ओठ रुसले ग गुलाब कवळे, त्यात रुळले ग केस तुझे कुरळे, त्यात रुळले ग केस तुझे कुरळे. देग हातात हात साजनी, देग हातात हात साजनी, मी चंद्र तू माझी चांदणी ग, मी चंद्र तू माझी चांदणी ग, मी चंद्र तू माझी चांदणी. म्हणे शाहीर राम हरी, म्हणे शाहीर राम हरी, सजने तुझाच ध्यास याउरी, सजने तुझाच ध्यास याउरी. राम सीतेचा एक वचनी, राम सीतेचा एक वचनी ग, मी चंद्र तू माझी चांदणी ग, मी चंद्र तू माझी चांदणी. भेट कडकडून या क्षणी, भेट कडकडून या क्षणी, मी चंद्र तू माझी चांदणी ग, मी चंद्र तू माझी चांदणी. आता उद्या तुम्ही चंद्र आणि मी तुमची चांदणी होऊन तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दहाला यायचं. बाई कपाळाला बाशिंग बांधून या, बाशिंग बांधल्यानंतर तुम्ही फार सुंदर दिसणार. ठीक, उद्या दहा वाजता मी हजर आहे. लगेच दरबारात येतो.
बापू, हे सगळे प्रसंग तुम्ही ह्या बारा हजाराची खंडणी या वगनाट्यातून दाखवत होता. त्यावेळेला प्रेक्षकांच्यात उत्सुकता लागायची, आता काय होणार आहे, आता काय होणार आहे, म्हणजे तिचं चारित्र्यहनन होणार आहे का?
हा, आता काय होणार? आता या तिघांनी मी लग्नाचं वचन दिले.
हां हां होणार आहे. म्हणजे हे सगळं गुल म्हणजे तिचं स्वतःचं कौशल्य, तिचं डोकं, म्हणजे तिला तर स्वतःचं चारित्र्य जपायचं आहे आणि ह्या सगळ्या येणाऱ्या आपलं चारित्र्यहनन करण्यासाठी यायला लागलेले आहेत.
हां हां होय. हां
परपुरुष आपल्या दारात येतोय, परपुरुष आपल्या वाड्यात येतोय म्हटल्यानंतर तिला शंका येते आणि त्या पद्धतीनं तिला वाचवण्यासाठी ह्या सगळ्या क्लुप्त्या ती करते, बरोबर आहे.
हां हां होय.
आणि त्याच्यात तुम्ही गाणी घेतलेली आहेत, म्हणजे प्रेक्षकांची एका बाजूला करमणूक, दुसऱ्या बाजूला काहीतरी तिथं वेगळं चाललेलं आहे आणि आता पुढं काय होणार आहे, उत्सुकता वाढवणारे प्रसंग, हे सगळं रजवाडी वगनाट्याचं यश नाही का हो?
हां हां होय मग.
हां
आणि ती मनानं बोलणं हा महत्त्वाचा विषय.
हां, म्हणजे उत्स्फूर्तपणे कलाकार बोलतो आणि जीव ओतून बोलतो. म्हणजे
काही ठरलेलं नाही, काही नाही, स्टेजवर जायची तोंड सुरूच.
म्हणजे आत्ता मराठी चित्रपटामध्ये अरुण सरनाईक असतील किंवा अनेक लोकनाट्य नाटकामध्ये काम करणारे नाटक असतील, हे ज्या वेळेला केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये पुणे कोल्हापूरला ज्यावेळी तमाशे यायचे त्यावेळी ते आवर्जून बघायचे आणि तो तमाशातला खलनायक जसा रंगवला आहे, म्हणजे जसा अनंत पांग.
होय. आता थोडक्यात तुम्हाला सांगतो, बाजीप्रभू बाजी प्रभू देशपांडेची भूमिका मी खासबागला केली.
हो.
त्यावेळेला चंद्रकांत सूर्यकांतची जोडी भालजी दादा आली होती.
हं.
आणि ज्यावेळेला पाच तोफेची सलामी ऐकून बाजीप्रभू पडतो त्यावेळेला अक्षरशः भालजी दादा वर स्टेजवर आले आणि पाठीवरून हात फिरवला माझ्या, म्हणजे प्रति भालजी तयार केला.
हं. हं.
समाधान वाटलं तुझ्या भूमिका.
कुठलं वगनाट्य?
धन्य पावनखिंड झाली गणपती माने.
गणपत विमानेंचं. हां.
ते सगळ्यांच्या वेळेला फोटो काढून घेतले भयंकर.
हो. खूप सुंदर बापू, तुम्ही हे सगळं सांगायला लागलाय, मराठी तमाशा परंपरेतल्या रजवडी वगनाट्याचं यश सांगायला लागलाय.
होय.
आणि मला तर असं म्हणायचं आहे की ज्या वेळेला मराठी तमाशा परंपरेमध्ये पहिला वग जो म्हणणीतला, ज्याला छेलबटाव लावणी आपण म्हणतो, मोहना बटाव, त्यानंतर जे काही रजवडी वग आले म्हणजे त्याच्यामध्ये अगदी मिठाराणी वगापासून पठ्ठे बापूरावांच्या नंतर जे वगनाट्य सगळी जी आलेली आहेत, हां म्हणजे साधारणपणे एकोणीसशे तीस सालापासून ते एकोणीसशे सत्तर ऐंशी सालापर्यंत ही सगळी जी वगनाट्य रजवडी असायची आणि त्या वगनाट्यातून प्रेक्षक खिळवून ठेवण्याचं सामर्थ्य असायचं.
हां. होय. हो.
म्हणजे एका बाजूला कल्पकता, दुसऱ्या हां आणि नाही मग ह्याच्या एका बाजूला त्याच्यात काल्पनिकता आणि घटनाप्रसंग, त्यानंतर खलनायक नायक, त्यानंतर राजा रज राणी यांचं प्रेम प्रकरण, ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला दाखवल्या जायच्या त्यावेळेला आमचा मराठी तमाशातला जो प्रेक्षक आहे तो रात्ररात्रभर उठायचा नाही.
काय मिठाराणी तर काय लिहिलेलं होत होतं नाही. हां. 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 हां.
म्हणजे दिवसभर कामानं शिणलेला, शेतात भादात राबलेला आणि त्याला यात्रेच्या वेळेला किंवा हजेरीच्या सकाळच्या कार्यक्रमाच्या हजेरी यात्रेत किंवा सायंकाळी तमाशा म्हणलं की त्याला हे लाग, म्हणजे एका बाजूला कुस्त्याचा फड संपल्या संपल्या तमाशाचा फड ज्यावेळेला सुरू व्हायचा त्यावेळेला रात्रभर या ठिकाणी हा तमाशाचा फड खूप चालायचा.
बरोबर. हां.
हे कसं वातावरण असायचं?
हे एकदम रम्य वातावरण.
हं.
आणि दुसरी गोष्ट अशी, कलाकार कशी नटतात काय नटतात, ती काय नटायचं काय पडदा आहे आडवा काय नाही.
नाही.
नाच्या एक दोन नाची असायची, तिने तिथंच मेकअप करायचं, पुढं मा पब्लिक बघते. पुन्हा राजाचा प्रधानचे ड्रेस घालायचे तिथं, तिथं पुढं तमाशा सगळं ड्रेस घालताना सगळी बघते ती, आणि सगळ्यांच्या समोर ते सगळं घालायचं आणि पुन्हा मग राजा आणि प्रधान पुढं.
हां. म्हणजे आमच्या प्रेक्षकांना सुद्धा माहीत आहे हा राजा नाही, हा माणूस आहे. कुणीतरी सकाळी पेटी घेऊन हातात आलाय आणि आता तो ड्रेस घातला की तो राजा झालाय.
हा
हा म्हणजे रात्रीचा राजा सकाळी एस टी स्टँडवर पेटी घेऊन उभा राहिलेला दिसतो एस टीला जायला किंवा बैलगाडीतनं जायला.
राजा झाला. हां हा बघ, अजून सत्य सत्यच असं. आणि बैलगाड्याच पाहिजे.
हा म्हणजे राजा आणि सामान्य माणूस ह्याला काय दाद मिळायची हो?
हा दादू काय काम केलं रात्री बाबा, आणि पेटी डोसक्यावर घेऊन आला तिथं, पण राजा ड्रेस घातल्यावर खराच राजा झाला.
हां. मग त्याला त्या कलाकाराला त्यावेळेला कसं वाटायचं?
समाधान हे समाधान फुगणार कला म्हणून आपल्याला नावच म्हणजे ती झालं.
हां, आपल्या कलेचं चीज झालं. हां.
खरोखर मराठी तमाशा परंपरेचं बापू हे खूप मोठं यश आहे. तुम्ही माझ्याशी खूप चांगल्या पद्धतीनं संवाद साधताय आणि महाराष्ट्रातल्या तमाशा रसिकांच्यापर्यंत खऱ्या अर्थानं पारंपरिक तमाशा कसा होता हे दाखवण्याचं काम, सांगण्याचं काम आपल्या स्वतःच्या वगनाट्याच्या आधारे सांगत आहेत शाहीर रामहारी भाट बापू. बापू, यानंतर या वगनाट्याचा शेवट पुढच्या शेवटच्या भागामध्ये आपण करणार आहोत. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.